आज आपण नाताळ या ख्रिश्चन सणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. नाताळ हा ख्रिश्चन बांधवांचा खूप मोठा सण आहे. हा सण दरवर्षी 25 डिसेंबरला उत्साहात साजरा केला जातो. या सणाला ख्रिसमस असेही म्हणतात. हा सण ख्रिश्चन लोकांचा असला तरीही संपूर्ण भारतात साजरा केला जातो. हा सण प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. येशू ख्रिस्त हे एक महान व्यक्ती होते. त्यांना अनेक लोक परमेश्वराचा पुत्र असेही म्हणतात. त्यांना ख्रिस्ती धर्माचे संस्थापक मानले जाते. त्यांनी लोकांना मानवतेची शिकवण दिली. या सणाला लोक घरे, दुकाने, चर्च इत्यादी सुंदर सजवतात. तसेच या सणाला फुगे, रिबीन, खेळणी, चॉकलेट इत्यादी तसेच ख्रिसमस ट्री सजवली जाते. घरोघरी स्वादिष्ट पदार्थ बनवले जातात. नाताळ दिवशी लहान मुले खूप आनंदी होतात. या दिवशी सांता क्लॉज येऊन मुलांना भेटवस्तू, चॉकलेट व मिठाई देतो. मुले या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात. या सणाला लोक एकमेकांना शुभेच्छा व भेटवस्तू देतात. नाताळ दिवशी ख्रिश्चन लोक चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करतात. ख्रिसमसच्या दिवशी खास केक आणि गोड पदार्थ बनवले जातात. ख्रिसमस म्हणजेच नाताळ जगभरातील ख्रिस्ती बांधव साजरा करतात. नाताळ या सणाला वातावरण खूप आनंदी असते. हा सण आपल्याला प्रेमाची व मानवतेची शिकवण देतो.